श्री विठ्ठलाची व श्री रुक्मिणी मातेची प्रक्षाळपूजा मंदिर समिती सदस्य भास्कर गिरीबाबा व हभप प्रकाश जवंजाळ यांच्या हस्ते संपन्न झाली. सदर पूजेच्या सुरुवातीला व्यवस्थापक मनोज श्रोत्री व लेखाधिकारी मुकेश अनेचा यांच्या हस्ते श्रीस पहिले स्नान घालण्यात आले. तसेच श्रीस अलंकार परिधान करण्यात आले. याशिवाय देवाचा शिणवटा थकवा घालवण्यासाठी आयुर्वेदिक काढा श्रीस नैवेद्य म्हणून शेजारती वेळी दाखवण्यात येणार आहे. आजपासून श्री विठ्ठलास व श्री रुक्मिणी मातेस पहाटे होणारी काकडा आरती, नित्यपूजा, महानैवेद्य, पोशाख, धूप आरती व शेजारती इथपर्यंतचे सर्व राजोपचार परंपरेनुसार सुरू करण्यात येत आहेत. या पूजेच्या वेळी मंदिरात सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर, सदस्या शकुंतलाताई नडगिरे, संभाजी शिंदे, हभप ज्ञानेश्वर देशमुख जळगावकर, व्यवस्थापक मनोज श्रोत्री, लेखाधिकारी मुकेश अनेचा, विभाग प्रमुख संजय कोकिळ व पौरोहित्य करणारे कर्मचारी उपस्थित होते. यावेळी श्री विठ्ठलास सोने मुकुट, मोत्यांचा तुरा, कौस्तुभमणी, हिऱ्यांचा कंगनजोड, दंडपेटाजोड, नाम हिऱ्यांचा शिरपेच, मोत्यांची कंठी, मोहरांची माळ, पुतळ्यांची माळ, तोडेजोड, तुळशीची माळ, मत्स्यजोड, तर रुक्मिणी मातेस सोने मुकुट, वाक्याजोड, तोडेजोड, तांबडी चिंचपेटी, जवमणी पदक, जवेच्या माळा, लक्ष्मीहार, मोहरांची माळ, पुतळ्यांची माळ, हायकोल, सरी, कंबरपट्टा आदी दागिने घालून सजवण्यात आले.
आषाढी यात्रा कालावधीत वारकरी भाविकांनी श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या चरणी 10 कोटी 84 लाख रुपयांचे दान केले. सोने चांदीचे दागिने अर्पण केले. मंदिर समितीला लाडू प्रसाद, देणगी, भक्तनिवास, हुंडीपेटी, श्रींच्या चरणाजवळ आदी विविध देणग्यांच्या माध्यमातून उत्पन्न मिळाल्याची माहिती मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली.
गतवर्षीच्या यात्रेत 8,48,58,560 रुपये उत्पन्न प्राप्त झाले होते. यंदा 10,84,08,000.